नमस्कार, जय भीम. B P S A Vichardhara या यूट्यूब चॅनलवर मी अमित आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात. आनंदराव आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे बंधू यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची पत्नी लक्ष्मीबाई आणि त्यांचा मुलगा मुकुंद यांच्या सांभाळाची सर्व जबाबदारी बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्यावर आली. त्याच त्याच वेळेस बाबासाहेब आंबेडकर परदेशामध्ये शिक्षण घेत होते आणि खरं तर एकोणीसशे सतरा आणि एकोणीसशे अठरा हा काळ बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील अतिशय दुःखद असा काळ आहे. या काळामध्ये अनेक संकटांना बाबासाहेब आंबेडकरांना सामोरं जावं लागलं. एकोणीसशे अठराला बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेमध्ये शिकत असताना त्यांची शिष्यवृत्तीचा जो कालखंड होता, ज्या शिष्यवृत्ती सयाजीराव गायकवाड यांनी जी शिष्यवृत्ती बाबासाहेबांना दिली होती स्कॉलरशिप, आणि त्या स्कॉलरशिपचा करार आणि त्याचा पिरियड संपल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना अमेरिकेवरून कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून पुन्हा भारतामध्ये येणं महत्वाचं होतं आणि बाबासाहेब आंबेडकर भारतामध्ये एकोणीसशे अठराला पुन्हा आले आणि करारानुसार बडोदा संस्थानामध्ये झालेल्या करारानुसार बाबासाहेब आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड यांच्या पदरी नोकरी स्वीकारावी लागली. परंतु बडोदा संस्थानामध्ये जो बाबासाहेब आंबेडकरांच्या जाती संदर्भाने जो छळ झाला त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर बडोद्यामध्ये खूप काळ राहू शकले नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांनी बडोद्याची नोकरी सोडून बाबासाहेब पुन्हा मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अठराच्या दरम्यान सिडनम कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी स्वीकारली आणि बाबासाहेब आंबेडकर सिडनम कॉलेजमधील विद्यार्थ्यांना शिकवू लागले. याच दरम्यान याच दरम्यान साऊथ ब्युरो कमिशन एकोणीसशे एकोणीस मध्ये भारतामध्ये आलं आणि अस्पृश्य समाजाच्या प्रतिनिधित्वासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एकोणीस ला साऊथ ब्युरो कमिशन समोर भारतातील अस्पृश्य समाजाची व्यथा मांडून स्वतंत्र प्रतिनिधित्व मिळण्याच्या दृष्टिकोनातून मागणी केली आणि ह्याच मागणी हीच मागणी मराठा समाजाने सुद्धा छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून दिनकरराव जवळकर यांनी साऊथ ब्युरो कमिशनच्या समोर ठेवली.
खरं तर हाच तो काळ होता ज्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी छत्रपती शाहू महाराज यांचा संपर्क आला. दत्तोबा दळवी हे कोल्हापूर संस्थानामधील एक कारकून होते आणि यांच्या माध्यमातूनच, यांच्या मध्यस्थीतूनच छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांची भेट झाली. आपल्या सर्वांना माहित आहे की छत्रपती शाहू महाराज यांनी बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईमध्ये भेट घेण्यासाठी शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकरांकडे येतात आणि एवढा विद्याविभूषित उच्च शिक्षित व्यक्ती, अस्पृश्य समाजातील, त्याची ख्याती संपूर्ण भारतामध्ये आणि परदेशात देखील वाढत आहे हे शाहू महाराजांना कळल्यानंतर शाहू महाराज भेटायला येतात आणि शाहू महाराजांच्या भेटीनंतर शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकरांना कोल्हापूर संस्थानामध्ये निमंत्रण देतात आणि त्या निमंत्रणाचा मान ठेवून बाबासाहेब त्या ठिकाणी कोल्हापूरला शाहू महाराजांना भेटायला जातात. या भेटीमध्ये शाहू महाराज अत्यंत आदरपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वागत करतात आणि एवढा मोठा राजा, एका संस्थानाचा राजा आपलं स्वागत करतो आणि अत्यंत आदरपूर्वक स्वागत करतो हे पाहून बाबासाहेब आंबेडकर अतिशय भारावून जातात. बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती शाहू महाराजांनी हा दिलेला आदर बाबासाहेब आंबेडकर आपल्या संपूर्ण जीवनामध्ये विसरलेले नाही. बाबासाहेब आंबेडकर ह्या भेटीनंतर मुंबईला येत येण्या अगोदर शाहू महाराजांनी छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना जो जरीचा फेटा बांधला होता आणि तो फेटा बांधून बाबासाहेब आंबेडकरांना सोबत घेऊन संपूर्ण कोल्हापूरमध्ये बाबासाहेबांना घेऊन शाहू महाराज फिरले होते. आणि हा एवढा आदर आदर दिल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मनोमन एक शपथ घेतली होती की मी हा आदरपूर्वक शाहू महाराजांनी जो मला फेटा बांधला हा फेटा माझ्या हातून एक महान समाज आणि देश उद्धाराचं कार्य व्हावं यासाठी आहे आणि मी ते पूर्ण करणे केल्याशिवाय राहणार नाही असं बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं. आणि त्यानंतर लगेचच एकोणीसशे वीसच्या दरम्यान म्हणजे वीस आणि एकवीस मार्च एकोणीसशे वीस ला छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली मानगाव या ठिकाणी एक अस्पृश्यांची परिषद भरवण्यात आली आणि हेतू पुरस्कर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानगावच्या परिषदेमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं होतं.
खर तर शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानगावच्या परिषदेत बोलावणं हे काही योगायोग नव्हता. छत्रपती शाहू महाराज अस्पृश्यांना आणि त्या अस्पृश्यांच्या सभेमध्ये अखंड भारतातील अस्पृश्यांना त्यांचा खरा नेता कोण आहे हे दाखवण्यासाठी आणि त्यांना ही माहिती करून देण्यासाठी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या मानगावच्या परिषदेमध्ये बोलावलं आणि त्या मानगावच्या परिषदेमध्ये शाहू महाराजांनी केलेलं भाषण हे इतिहासामध्ये अत्यंत महत्वाचं भाषण आहे. या भाषणामध्ये शाहू महाराज म्हणाले की भीमराव आंबेडकर हे खऱ्या अर्थानं आज अस्पृश्यांचे लीडर आहेत, नेता आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे लोकमान्य असे देशाचे नेता होतील. हे जे भाकीत शाहू महाराजांनी वर्तवलं होतं ते वर्तमानामध्ये खरं ठरत आहे. शाहू महाराजांच्या ह्या मानगाव परिषदेनंतर शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमधील जे संबंध आहेत हे अतिशय दृढ होत गेले. खर तर छत्रपती शाहू महाराजांच्या मैत्रीपूर्ण व्यवहारानंतरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिखाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भानं येणारी माहिती आपला आपणास पाहावयास मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हु वेअर the Shudras, शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भानं जवळजवळ सोळा पाने लिहिलेली आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो छळ मोठ्या प्रमाणावर झाला किंवा स्वराज्याच्या विरोधामध्ये जी कोणी लोक होती त्यांच्या विरोधात खऱ्या अर्थानं सम समता, स्वतंत्रता, बंधुभाव आणि न्याय या मूल्यांवर स्वराज्य निर्मितीचं स्वप्न शिवाजी महाराजांनी जे पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना ज्या ज्या लोकांनी साथ दिली त्याच लोकांचं म्हणजेच ब्राह्मणेतरांचं नेतृत्व वर्तमानामध्ये छत्रपती शाहू महाराज करत आहेत हे बाबासाहेबांना माहित होतं. आणि म्हणून बाबासाहेबांच्या एकंदरीत लिखाणामध्ये जो शिवाजी महाराजांचा संदर्भ येतो हा शिवाजी महाराजांचा संदर्भ हा खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचा बाबासाहेबांबरोबर जो संबंध आला त्या त्यातूनच शिवाजी महाराजांच्या निमित्तानं लिहिण्याची, संशोधन करण्याची प्रेरणा बाबासाहेबांमध्ये जागृत झाली. शाहू महाराजांच्या शाहू महाराज हे खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांच्यामधील एक वैचारिक दुवा आहेत. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केल्यानंतर या महाडच्या सत्याग्रहानंतर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे वीस ला महाडला जी परिषद घेतली अस्पृश्यांची, ती परिषद रायगडच्या पायथ्याशी घेतली आणि रायगडच्या पायथ्याशी ही परिषद घेतल्यानंतर ज्या मनुस्मृतीने बाबासाहेब ज्या मनुस्मृतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक राजा म्हणून नाकारण्यात आला होता, त्या मनुस्मृतीचं दहन बाबासाहेब आंबेडकरांनी राय रायगडच्या पायथ्याशी घेत केलं. एवढंच नाही तर त्याच दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडवर जी छत्रपती शिवाजी महाराजांची अ समाधी आहे त्या समाधी स्थळाला भेट देऊन त्या समाधी स्थळा स्थळा स्थळाला संपूर्ण पाहणी केली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी मानाचा मुजरा शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, खर तर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्यामध्ये केवळ एक वैचारिक संबंध नसून हा एक कौटुंबिक सुद्धा फार मोठा संबंध या दोघांमध्ये होता. वाच जयसिंगराव पवार यांच्या छत्रपती शाहू महाराज यांच्या संदर्भानं जो ग्रंथ जीवन गौरव ग्रंथ त्यांनी प्रकाशित केलेला आहे शाहू महाराजांचा, अत्यंत विद्वत्तापूर्ण लिखाण त्या ग्रंथामध्ये केलेलं आहे आणि खूप पुराव्यानिशी अनेक गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्यामध्ये कौटुंबिक संबंध सुद्धा होते आणि रमाबाई आंबेडकर ज्या बाबासाहेबांच्या पत्नी आहेत त्यांना शाहू महाराज आपली बहीण मानत होते आणि किंबहुना छत्रपती शाहू महाराजांची मुलं हे बाबासाहेब आंबेडकरांना मामा म्हणून हाक मारत होते. हे सुद्धा फार महत्वाची गोष्ट आहे. खरं तर शाहू महाराज एक राजा आहेत आणि बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्य समाजामधील एक व्यक्ती आहेत. असं असताना सुद्धा शाहू महाराजांची कुटुंबातील लोक बाबासाहेब आंबेडकरांचा जो मान आणि सन्मान देत होते ही एक मोठी गोष्ट आहे. आणि तरी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज जी चळवळ चालवत होते ती चळवळ केवळ अस्पृश्य उद्धाराची नाही तर एक फार मोठा समाज आणि देश घडवण्याची ही चळवळ होती. मित्रांनो, असाच एक महत्वाचा प्रसंग शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या संदर्भाने आहे. तीस मे एकोणीसशे वीस या रोजी नागपूर या ठिकाणी अस्पृश्य समाजाची, अखिल भारतीय अस्पृश्य समाजाची एक परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे भरवण्यात आली होती. आणि या परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराज यांना प्रमुख पाहुणा म्हणून बोलवू इच्छित होते.
परंतु ह्या परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवू इच्छित होते आणि त्या संदर्भानं बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शाहू महाराजांशी संपर्क केला. परंतु छत्रपती शाहू महाराजांची मुलगी अक्कासाहेब याच दरम्यान अत्यंत आजारी होत्या आणि त्यांचा आजारपणामुळे शाहू महाराज या परिषदेला उपस्थित राहतील किंवा नाही या संदर्भानं शंका व्यक्त केली जाऊ लागली. आणि बाबासाहेब आंबेडकरांना हे कळलं की शाहू महाराज या परिषदेला अक्कासाहेबांच्या आजारपणामुळे कदाचित उपस्थित राहणार नाहीत. हे कळल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी अकरा मे एकोणीसशे वीस रोजी बाबासाहेबांनी छत्रपती शाहू महाराजांना एक पत्र लिहिलं आणि ते पत्र खूप महत्वाचं आहे, कारण बाबासाहेब आंबेडकर या समाज व्यवस्थेच्या किंवा ही समाज व्यवस्था बदलण्याच्या दृष्टिकोनातून शाहू महाराजांचा किती महत्वाचा रोल आहे किंवा शाहू महाराजांची किती महत्वाची भूमिका आहे हे बाबासाहेब आंबेडकर ओळखत होते. ही ही अस्पृश्यता आणि जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी आणि नवा समाज आणि नवा भारत घडवण्यासाठी शाहू महाराजांचं योगदान किती महत्वाचं आहे हे समजण्यासाठी हे पत्र अत्यंत महत्वाचं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू महाराजांना हे जे पत्र लिहिलं ते पत्र तुमच्या समोर मी वाचून दाखवणं मला जास्त महत्वाचं वाटतं. बाबासाहेब आंबेडकरांनी जे पत्र लिहिलं त्या पत्रामध्ये बाबासाहेब म्हणतात, It would seem rude to persuade you to attend the conference when there is a illness at your home. But what can we do? पुढे बाबासाहेब असं म्हणतात, Are we not your childrens like Akkasaheb? Do we have any other mentor? I beseech you to please accept the chairmanship of the conference for upliftment of your beloved untouchables child. Shahu महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे पत्र लिहितात त्या पत्रामध्ये असं म्हणतात, मला माहिती आहे की तुमच्या घरामध्ये अत्यंत दुःखमय वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये दुःखाच्या प्रसंगी एका बाजूला अक्कासाहेब आजारी आहेत आणि अशा प्रसंगी मी तुम्हाला या कॉन्फरन्ससाठी बोलावणं अतिशय वेदनादायी आहे, ते योग्य नाही.
परंतु जसा अक्कासाहेब आजारी आहेत हे आम्हाला माहीत आहे आणि अक्कासाहेबांसाठी तुम्ही घरी राहू इच्छिता, या कॉन्फरन्सला येऊ शकत नाही असं म्हणता. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, Are we not your children? आम्ही तुमची मुलं नाहीत का? असा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांना विचारतात. म्हणतात, Are we not your children like Akkasaheb? आम्ही अक्कासाहेबांसारखी तुमची मुलं नाहीत का? पुढे बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, Do we have any other mentor than you? आम्हाला तुम्ही सोडून दुसरा कुणी मार्गदर्शक आहे का? म्हणजे बाबासाहेब आंबेडकर जो या देशाचा संविधान निर्माता आहे, या देशाचा भाग्यविधाता आहे, ते बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांना आपला मार्गदर्शक मानतात. या अस्पृश्य उद्धाराच्या चळवळीमध्ये, या जातीयंताच्या चळवळीमध्ये जर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी मार्गदर्शक आहे तर ते छत्रपती शाहू महाराज आहेत, हे या पत्रामध्ये सिद्ध होतं. पुढे बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की अशी कोणतीही जरी परिस्थिती असली तरी तुम्ही या परिषदेला अध्यक्ष म्हणून म्हणजे चेअरमन म्हणून निश्चितपणे उपस्थित राहिलं पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो. हे पत्र बाबासाहेब आंबेडकरांनी पाठवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या पत्राचं उत्तर शाहू महाराजांनी दिलेलं आहे आणि ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना पत्र लिहित असताना शाहू महाराजांनी लिहिलेलं आहे, तेरा मे एकोणीसशे वीस ला या पत्राचं उत्तर शाहू महाराजांनी दिलं आणि शाहू महाराज म्हणाले, Although my daughter is ill, I am coming to take up your work. I shall set aside the obstacle and I will be there. Shahu Maharaj म्हणतात की माझी मुलगी आजारी असली तरी सुद्धा मी कोणत्याही परिस्थितीमध्ये या परिषदेमध्ये उपस्थित राहणार आहे आणि I shall set aside all the obstacles, सर्व अडथळ्यांना बाजूला ठेवून सर्व गोष्टी ज्या ह्या परिषदेला येण्यासाठी मला रोखणार आहेत त्या सर्व बाजूला ठेवून मी ही परिषद निश्चितपणे अटेंड करेल असं आश्वासन बाबासाहेब आंबेडकर छत्रपती छत्रपती शाहू महाराज असं आश्वासन बाबासाहेब आंबेडकरांना देतात. हा जो शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यामधील जो संबंध आहे हा अत्यंत महत्वपूर्ण आहे. खर तर शाहू महाराज शाहू महाराजांनी ही संपूर्ण मुव्हमेंट, ही संपूर्ण आंदोलन, ही संपूर्ण चळवळ उभं करण्यासाठी शाहू महाराजांचं जे योगदान आहे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये दुर्लक्षित करता येत नाही. कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक एकोणीसशे वीस ला जेव्हा सुरू केला, हा मूकनायक सुरू करताना बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, कोणत्याही आंदोलनाला जर वृत्तपत्र नसेल तर ते पंख छाटलेल्या पक्षाप्रमाणे त्या चळवळीची किंवा त्या आंदोलनाची दिशा होते, दशा होते. आणि म्हणून आपल्या आंदोलनाला मुखपत्र असावं, वृत्तपत्र असावं, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक म्हणजे स्पीचलेस लोकांचा व्हॉइस हे हे वृत्तपत्र एकोणीसशे वीस ला काढलं. बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या कार्याला सुरुवात करण्यासाठी सर्वात मोठं आर्थिक योगदान शाहू महाराजांनी त्यावेळेला पंचवीसशे रुपयाचं योगदान शाहू महाराजांनी केलं आणि त्यानंतर बाबासाहेबांच्या आंदोलनाला आणि चळवळीला गतिशीलता प्राप्त झालेली आहे. शाहू महाराजांच्या माध्यमातून अनेक गोष्टी बाबासाहेब आंबेडकर करू शकले. एवढंच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांचं जे अपूर्ण शिक्षण होतं, म्हणजे एकोणीसशे अठरा नंतर जे अपूर्ण शिक्षण बाबासाहेब सोडून अमेरिकेवरून भारतात आले होते, ते शिक्षण पूर्ण करता यावं आणि शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकरांनी जे पीएचडीचा थिसिस अपूर्ण राहिला होता तो पूर्ण करण्यासाठी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर पुन्हा अमेरिकेला एकोणीसशे एकवीस ला जातात आणि त्या ठिकाणी शाहू महाराजांना पत्र लिहून या अभ्यासक्रमाची ही हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी आर्थिक योगदान मिळावं, मदत मिळावी म्हणून शाहू महाराजांना जे पत्र लिहितात आणि त्या पत्राला रिस्पॉन्ड केल्यानंतर शाहू महाराज त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना दोनशे पाऊंड एवढी मदत, आर्थिक मदत बाबासाहेबांना शिक्षणासाठी करतात. एकंदरीतच शाहू महाराजांचं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमधील नवे भारताच्या आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये शाहू महाराजांचं योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं आपण आज या महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्सव साजरा करतो, अनेक महापुरुषांच्या आठवणी काढतो, आपल्याला छत्रपती शाहू महाराजांचा सुद्धा वारसा जपत शाहू महाराजांच्या आठवणींना उजाळा द्यावा लागेल. आणि शाहू महाराजांच्या आठवणींना किंवा शाहू महाराजांच्या कर्तव्याला, शाहू शाहू महाराजांच्या योगदानाला बाजूला सारून केवळ बाबासाहेब आंबेडकर समाजापुढे मांडणं हे खूप अवघड गोष्ट आहे. त्यामुळे या प्रत्येक महापुरुषाचं योगदान समाजापर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून हा शाहू महाराजांच्या संदर्भानं व्हिडिओ तुमच्या समोर सादर केला.
निश्चितपणे हा जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करावं, जास्तीत जास्त शेअर करावं आणि ज्यांनी हे B P S A Vichardhara हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. जय भीम, नमस्कार.